Hi friends, good morning. तर कसे आहात? तर आता सकाळ सकाळ मस्तपैकी तयारी वगैरे केलाय आम्ही. हंसिकला खूप बोलायला आवडते म्हणून तो माझ्या मांडीवर अगोदरच येऊन बसला. मोबाईल काढल्याबरोबर लगेच मांडीवर येऊन बसतो. त्याला असं आवडते मोबाईलमध्ये बघून बोलायला ना रे. आणि बघूया आजचा दिवस कसा जातो काय. आय घे ना, घे बोल, हा घे बोल. I I I. आणि भाऊंचे पप्पा आज घरीच आहेत, तर गेल्यात ते चिकन आणायला. काय हा घे ना, बोल ना, घे बोल बोल. आत्या आत्या कसं बोलतो तू? आत्या आत्या इब आत्या हल्ली. हाय हाय कर, हाय कर असं, हाय हाय हाय, हा हाय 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 हाय. तर चला आता बघूया. आले तो बघ दादा आला तिकडे.
चावी दे आमची गाडीची.
हंसू इकडे टाक. हम्म.
हे बघ, हे बघ. हे ठेवलंय बघ, ते घे पहिले. चल.
हम्म?
उतर.
ना चप्पल तुझी. तर आता मी चिकन बनवते. भाऊंच्या पप्पांनी चिकन आणून दिलाय आणि चपात्या बनवून ठेवल्यात कधीच. तर आता चिकन बनवते पहिले. आणि हंसी बघतो बघ कसा, त्याला असं मी बोलत राहते ना त्याला त्याला काय. तर चिकन आता मी शिजत ठेवलाय, तोपर्यंत पटकन थोडीशी कपडे ते धुवून घेते आणि थोडीशी भांडी आहेत ती पण धुवून घेते पटकन, तोपर्यंत चिकन पण शिजेल. तर जेवण झालाय तयार, कपडे भांडी सगळी झाली. आणि कपडे जरा उशिराच धुते, सकाळ सकाळ थंडी पण लागते आणि करून पण नाही येते ते. तर आज भाऊंचे पप्पा घरी आहेत म्हणून तर मग दुपारीच धुते. तर आता जेवण पण झालं, तर आता या जेवायला तुम्ही पण. कोशिंबीर बनवायची राहिली ती आता बनवते. तर इकडे जेवण आम्ही जेवायला घेतलंय. इकडे कोशिंबीर, चिकन आणि चपाती. ए पडशील ना रे बाबा, असा बसला. तर या तुम्ही पण जेवायला, मस्त की आम्ही जेवतो. हा घे तू पण घे. हम्म. थांब थांब मी टाकून देते. हा तसं नाही टाकत,
टाकून दिलं तुला.
बिया पडल्या, थांब बिया काढते. तर आता आम्ही जेवतो, तुम्ही पण जेवून घ्या.
नाही. तर बघू चिकन कसं काय झालंय खाऊन ना. मस्त झालंय. ते मुळा, गाजर आणि लिंबू माझ्यात तर टाकलाच नाही मी. खातो तू लिंबू काय खातो? लिंबू. लिंबूसाठी दरबडा घातला तू, डोळ्यातनं पाणी काढला. हं? लिंबूसाठी रडायला लागला. हम्म, खा मस्त. चपाती देते ती खात नाही, त्याला लिंबू पाहिजे खायला ना रे. हम्म, तुला सांगितलं का?
नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आज आम्ही नवी सुरुवात करणार आहेत, म्हणजे नवीन म्हणजे बिझनेस खोलणार आहेत. तर आता मी बोईसरला जात आहे गाडीची ऑर्डर द्यायला.
तर फ्रेंड्स, आता संध्याकाळचे सहा वाजल्यात आणि मोबाईल भवनचे बाबा बोईसरला घेऊन गेलेले तीन वाजता असतं, आता साडेपाचला आले आणि तोपर्यंत मी आज पाणी येणार आहे. तर ड्रम वगैरे साफ करून ठेवलेले आणि उंदीर मामाने काय कांड करून ठेवलाय ते तुम्हाला दाखवते. हे इथे पाणी, इकडे दोन ड्रम मी धुतले.
गरम गरम
कशी करून ठेवलाय वायर
हे पडशील
मशीनची.
पडेल. इकडे ये रे बघूया.
मी आता इकडे पाणी सोडायला गेलो. पाणी गेलं. ए, चल ये इकडे,
दरवाजा लावून ठेवू सध्या. कुंपला करणार असं बघ, मी घेतो याला.
चल ये. ती बघ तिकडे मशीनची वायर करडून ठेवलाय आणि इकडे चिंचेची बरणी आखी करडून ठेवलाय. दोन तीन दिवसात तिकडचं इकडे आणलं तर आता इकडे सगळं हे करून ठेवायला लागलाय. शी वैताग आलाय, परेशान झाल्यात. कसा करतो उंदीर मामा. तर आता पाणी आलाय तर ते पाणी भरून घेऊ नंतर. तर आता पाणी भरून झालाय अर्धा तास आणि यांची नाटकं चालू झाल्यात बघ कशी. हे बघ यांची नाटकं कशी चालू झाल्यात ती. अय पण नको ना, ठेव ना आता भरून ना. ऐकणारच नाही.
काय खाणार आज भाजीला?
काय खायचं तुला? कंटाळा आला का? आ? कंटाळा ये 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 ये.
हो लावू का?
आ, पडला पडला पडला. उठ उठ.
लावू लावू.
हा? लाव. उठ उठ. अरे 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 अरे. अच्छा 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 अच्छा. ए. ओ. ए. ओ. ओरडतो कशाला?
ये भाऊ, ये बाबा बोल तुला.
जा, बाबाचा फोन आला बघ, जा लवकर.
ये लवकर.
बाबाचा फोन आला बघ, जा लवकर.
बरं आहे का विचार, बरं आहे का?
ते डोकं काढणार,
बरं आहे सांग दादा.
दादा मम्मी पण बोलली आहे. अंधार झाला आणि नंतर अंधार झाला अंधार
सांग नाना.
नाना
डोका काढणार तुझा दिसत नाही.
थोडं थोडं थोडं. हा बा भाऊ. हा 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 हा.
पण बांधून दे ना.
तर आता सात दहा झाल्यात आणि हंसिकला झोपवलाय, कारण दुपारी झोपलेला नाही म्हणून तर आज लवकर झोपला, नाही तर उशिराच झोपतो. आणि तिकडे हंसिकचे पप्पा मला मदत करून लागायला लागल्यात. वाल घेऊन आलाय, वालाची भाजी खायची आता. तर आता पटकन जेवण बनवायला घेते. तर आता भात ठेवला आणि वाल चुकलायला लागल्यात. आम्ही तिघ जण पण इकडे भव्यम पण लागलाय आणि बघ तिघ जण पण भाव वाल चुकलायला लागल्यात. भव्या पण मदत करतो ना रे भव्या. हम्म.
हाय कर, हाय कर.
हाय कर,
हाय हाय.
हाय मित्रांनो. हा वा वा.
असली कामं असली का त्याला मजा येते करायला, नाही तर नुसताच कंटाळून ठेवतो ना रे. हम्म. चल तर आता पटापट वाल चोखलून घेऊ, भाजी बनवू मस्तपैकी. दुका दुपारी चिकन खाल्लं, आता वालाची भाजी खायची.
आलाची भाजी.
हा चल आता मी दोन्ही हाताने पटापट सोलून घेते. तर आता आमचं जेवण झालंय तयार आणि इकडे वालाची भाजी पण झालाय तयार.
त्याचा
आणि भव्यमला आणि त्यांच्या पप्पाला घाई झाले, खूप भूक लागलाय ना रे. हो भूक लागलाय.
लागेल बाजूला.
तर आता आम्ही जेवण घेतात, तुम्ही पण जेवण घ्या. आणि तर आता मी व्हिडिओ इथेच संपवते.
गरम आहे बाजूला.
तर तुम्ही पण जेवून घ्या. सर्वांना गुड नाईट, बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बाय बाय कर.
Bye bye.